नमस्कार. आजच्या या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हा सर्वांना एक आनंदाची बातमी देणार आहे. कालच आम्हाला लोकपाल कार्यालयातून एक पत्र प्राप्त झाले आहे. तिथे संदीप माने व मनीषा माने यांच्या नावाची केस ऑलरेडी रजिस्टर झालेली आहे. ही खरंच आनंदाची बातमी आहे. यासाठी सर्वप्रथम मी अण्णा हजारे यांना धन्यवाद देऊ इच्छिते की आज त्यांनी जो लढा उभारला होता त्यामुळे आपल्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तींना लोकपालपर्यंत जाता आलं आणि खरं तर आपला लढा हा त्यांच्यामुळेच यशस्वी होणार आहे. त्यासाठी त्यांना मी धन्यवाद देते. त्यानंतर आपल्याला आता पुढील काय काम करायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. नवनीत कावत SP Beed यांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम सुरू केलेला आहे, जो तुम्ही सर्वांनी ग्रुपमध्ये बघितलाच असेल. QR कोडच्या माध्यमातून आपण कंप्लेंट दाखल करायची आहे. तर या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हा सर्वांना अशी विनंती करते की तुम्ही सर्वांनी अर्चना कुटे हिच्याबाबत कंप्लेंट दाखल करा. तुमची कंप्लेंट QR code scan केल्यानंतर तिथे पुढची प्रोसेस कंप्लीट करून तुम्ही दाखल करायची आहे. सर्व ठेवीदारांनी यामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि कंप्लेंट दाखल केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट आपल्या ग्रुपवर पाठवायचा आहे. या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा विनंती करते की आपले पैसे कष्टाचे आहे आणि त्यासाठी लढा देणं गरजेचं आहे, तोही कायदेशीर मार्गाने. तर तुम्ही अशा प्रकारे कंप्लेंट सर्वांनी करायची आहे. त्याचबरोबर लोकपालची प्रक्रिया ही सर्वांनी पुढे चालू ठेवायची आहे. आजपर्यंत 7 ते 8 लोकांनीच फक्त लोकपालमध्ये कंप्लेंट दाखल केल्या. का तुम्हाला असं वाटत नाही का की आपण आपल्या कष्टाचे पैसे मिळवण्यासाठी लढा देणं गरजेचं आहे? बरेच मला फोन येतात आणि त्यामध्ये सांगितलं जातं की मॅडम आमचे 27 लाख रुपये अडकलेले आहे, काही लोक सांगतात 17 लाख रुपये अडकले आहे. पण तुम्ही कशासाठी घाबरता? जर तुमचे कष्टाचे पैसे असतील तर तुम्ही कृपया करून घाबरू नका. तुमची कंप्लेंट तुम्ही दाखल करा. जर तुमच्याकडे वकिलांना देण्यासाठी पैसे नसतील तर तुम्ही विविध मार्ग अवलंबवा, जे आम्ही ग्रुपमध्ये या आधीही सांगितलेले आहे. परंतु शांत बसू नका. जर आपण आपली कंप्लेंट कुठेच दाखल केली नाही तर आपला आवाज हा दिल्लीपर्यंत पोहोचणार नाही. त्यासाठी प्रत्येकाने लढणं गरजेचं आहे. जर आज तुमची जी काही अवस्था आहे ती फक्त आणि फक्त कुटे यांच्यामुळे आहे. कुटे यांनी सहकार चा वापर करून स्वतःचा उद्धार करून घेतलेला आहे. सहकाराकडून विकासाकडे न जाता त्यांनी सहकार ही संकल्पना फक्त आणि फक्त स्वतःचा विकास करण्यासाठी राबवली आहे. आज जर कुटे यांना शिक्षा झाली नाही तर भविष्यात अशा प्रकारचे स्कॅम चालूच राहतील. त्यासाठी आपल्या सर्वांना पुढाकार घेणं आवश्यक आहे. प्रत्येकाने कायदेशीर लढाई लढणं आवश्यक आहे. प्रत्येकाने पुढे या आणि आपली कंप्लेंट तिथे दाखल करा. ज्या मार्गाने तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्या मार्गाने तुम्ही कंप्लेंट दाखल करा. जर तुम्हाला ईमेल वापरता येत नसेल तर इतरांची मदत घ्या, परंतु विविध ठिकाणी कंप्लेंट दाखल झालीच पाहिजे. आजपर्यंत इतके महिने उलटले. काही जण म्हणतात की पोलिसांनी कंप्लेंट दाखल करून घेतल्या नाही, परंतु तुम्हाला विविध मार्ग आहेच, तर तुम्ही त्या मार्गाचा अवलंब करा. पण आपला आवाज हा सरकारपर्यंत गेलाच पाहिजे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी लढणं गरजेचं आहे. जी लोक यासाठी प्रयत्न करणार नाही त्यांचे पैसे हे कष्टाचे नसतील असं समजलं जाईल. या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हा सर्वांना असे आवाहन करते की तुम्ही कामत साहेबांनी जो उपक्रम राबवला आहे त्याला आपण पूर्णत्वाला नेऊयात आणि अर्चना कुटे यांना अटक करण्यासाठी आपल्याला हा उपक्रम नक्कीच मदत करणार आहे. त्यासाठी सर्वात जास्त संख्येने तिथे कंप्लेंट अर्चना कुटेबद्दल गेली पाहिजे. जर ती अटक झाली तर तिच्यामुळे आपल्याला अनेक प्रकारच्या प्रॉपर्टीचा उलगडा होणार आहे आणि ईडीला त्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. त्यासाठी अर्चना कुटे यांना अटक होणं गरजेचं आहे. आपल्याला बऱ्याच प्रकारे सांगितलं जातं की अर्चना कुटे ही संचालक मंडळावर नसल्यामुळे तिला अटक करता येत नाही, परंतु हे आता जग जाहीर झाले आहे की सुरेश कुटे यांनी ठेवीदारांचा पैसा द कुटे ग्रुपमध्ये वापरला आणि द कुटे ग्रुपची जी मेन संचालक होती ती अर्चना कुटे होती, तर तीच मुख्य सूत्रधार असल्याने तिला अटक होणं गरजेचं आहे. यापुढे कुठल्याही प्रकारचे स्कॅम होऊ नये यासाठी हा लढा आपल्याला लढायचा आहे. अशा प्रकारे जर आळा बसला गेला नाही तर असे अनेक सुरेश कुटे आणि अर्चना कुटे जन्माला येतील आणि गोरगरिबांना फसवून नक्कीच ते मोठे करोडो रुपये कमवून बाहेरच्या देशामध्ये पळून जातील आणि त्यांचा पुढील 10 ते 15 वर्षाची शिक्षा भोगल्यानंतर पुढील त्यांचा संसार ते सुखाने करतील. परंतु इथे गोरगरीब जनता मरत आहे आणि कितीतरी लोक आत्महत्या करत आहे. त्यांना जबाबदार कोण आहे? तर त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. तर सर्वांना मी अशी विनंती करते की तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत ही बातमी सर्व ठेवीदारांपर्यंत पोहोचवा. तुमचे 1 लाख रुपये जरी असतील तरीही तुमची कंप्लेंट सरकारपर्यंत गेलीच पाहिजे. धन्यवाद.